भिंगारमध्ये आदर्श मित्र मंडळाचा महाअष्टमी हवन सोहळा भक्तिभावात संपन्न. अहिल्यानगर भिंगार येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही आदर्श मित्र मंडळाच्या वतीने विजय लाईन चौकाजवळ शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त महाअष्टमीच्या पवित्र दिवशी होम हवन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. धार्मिक उत्साह आणि भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. सकाळपासूनच भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून होम हवनात सहभाग नोंदवला. मंत्रोच्चार, पूजार्चा, देवी स्तोत्र पठण व महाआरती यामुळे परिसर मंगलमय झाला. विशेष म्हणजे यावेळी महिला भक्तांनी आरतीसाठी सुंदर सजावट करून थाळ्या आणल्या होत्या. आदर्श मित्र मंडळाने ह्यावर्षी स्थापन केलेली देवीची मूर्ती अत्यंत सुंदर व आकर्षक असून भाविकांचे मन वेधून घेत आहे. मंडळाने परिसरात विद्युत रोषणाई करून नेत्रदीपक सजावट केली आहे, ज्यामुळे संपूर्ण चौक उत्सवाच्या प्रकाशाने उजळून निघाला आहे. या प्रसंगी विक्रांत सदनापूर, ओम चौधरी, जयेश चौधरी, आकाश चिंचणी, विवेक झिरपे, यश जायभाय, अक्षय धोत्रे, यश परदेसी, रितेश बागडी, राहुल बागडी, विक्रम करोलिया, नागेश आसलकर, प्रथमेश डळे, भाग्य चौधरी यांसह आदर्श मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अक्षय धोत्रे म्हणाले की आमचा मंडळ नेहमीच सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यात अग्रेसर राहिला आहे. नवरात्रोत्सवाच्या माध्यमातून आम्ही समाजात एकतेचा, भक्तिभावाचा आणि चांगल्या संस्कारांचा संदेश देण्याचा प्रयत्न करतो. पुढील काळातही असेच उपक्रम राबवून समाजाच्या सेवेसाठी कार्य करत राहू. तसेच महिला मंडळाने आदर्श मित्र मंडळाच्या उत्साहाचे कौतुक करून त्यांचे आभार मानले. आदर्श मित्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की आम्ही दरवर्षीप्रमाणे यंदाही महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन करणार आहोत. या भंडाऱ्यात सर्व समाज बांधवांनी सहभागी व्हावे हीच अपेक्षा आहे. हवनानंतर प्रसादाचे वाटप करण्यात आले. तसेच लहान मुलांसाठी मनोरंजन खेळ आणि मॅजिक शोचे आयोजन करून आयोजकांनी आनंदोत्सवाची भर घातली. शेवटी वातावरणात घुमले प्रेम से बोलो जय माता दी.
नमस्कार. आदर्श मित्र मंडळ, विजय लाईन चौक, नायकूनगर मध्ये आपण दरवर्षीप्रमाणे देवीचे कार्यक्रम करतो, भक्तिभावाने देवी बसवतो. आज नायकूनगरमध्ये 28 वर्ष झाले आहेत आपण इथे नवरात्रात देवी बसवतो आणि वेगवेगळे कार्यक्रम घेतो. तसंच आपल्या कॉलनीमध्ये सगळे लोक एकमेकांना मदत करतात, सहकार्य करतात.
आमच्या महिला मंडळातर्फे आम्ही देवीचे रोज नवरात्रीत 9 दिवस वेगवेगळ्या रंगाचे साडी नेसवतो, वेगवेगळे कार्यक्रम घेतो. हनुमान चालिसा, जगराता आणि महाप्रसादाचा कार्यक्रम असतो दसऱ्याच्या नंतर. त्यानंतर गणपतीमध्ये गणपती
उत्सव सगळे साजरे करतो.
साजरे करतो आणि आमच्या कॉलनीमध्ये सर्वांमध्ये एकता आहे, एकोपा आहे.
एकोपा आहे.
सगळे एकमेकांना प्रत्येक गोष्टीत सहकार्य करतात.
आदर्श मित्र मंडळ गेल्या 28 वर्षापासून या मंडळाने विविध कार्यक्रम केलेले आहे आणि दरवर्षी नवरात्र उत्सव अतिशय धामधुमीत केला जातो. परंतु यावर्षी पावसाने थोडंसं अतिवृष्टीमुळे बरेचसे कार्यक्रम आम्हाला करता आले नाही, याचा खेद आहे. परवा दिवशी माता की चौकी होणार होती, परंतु त्या दिवशी पाऊस आल्यामुळं तो कार्यक्रम झाला नाही. तरी आपण या ठिकाणी हनुमान चालिसाचा एक कार्यक्रम चांगला घेतला आणि त्याला प्रचंड अशी गर्दी होती. हा जो समाज जो आहे, सर्व समाज एकत्र होतो. आदर्श मित्र मंडळ नायडू नगर हा अतिशय मोठा ग्रुप आहे आणि ही तरुण कार्यकर्ते मंडळी नेहमीच अग्रणी असतात आणि चांगलं कार्य करतात. त्यांच्या कार्याचा नेहमीच गौरव होतो आणि प्रत्येक वेळी आता यावर्षी हा कार्यक्रम संपल्यावर कोजागिरीनंतर त्वरित लगेच भंडाऱ्याचा कार्यक्रम देखील होणार आहे. त्यावेळी अनेक समाजातले लोक या ठिकाणी येऊन आपल्याला या ठिकाणी योगदान देतात, महाप्रसादाचा लाभ घेतात. असं कार्य करणारं मंडळ या क्षेत्रामधलं फार मोठं मंडळ आहे आणि यांचं कार्य अतिशय लक्षणीय आहे. या ठिकाणी 28 वर्षे हे काम चालू आहे आणि हिंदू मुस्लिमांचं ऐक्य दाखवणारे आपले जे फोटोग्राफर जे आहेत हे अतिशय चांगलं काम करतात आणि त्यांनी आज देखील आपल्या या मंडळाचं चांगलं फोटोग्राफी घेऊन, चांगलं शूटिंग घेऊन मंडळाला प्रोत्साहन देण्याचं कार्य केलं. मी त्यांना शतशः धन्यवाद देतो आणि सदैव तुम्ही आमच्या पाठीशी असावं अशी मी तुम्हाला जहीरला विनंती करतो आणि जहीर सततच आमच्या पाठीशी आहे, आम्हाला सदैव त्याचं सहकार्य असतं. पुनश्च एकदा जहीरला धन्यवाद, आदर्श मित्र मंडळाच्या कार्याला धन्यवाद आणि अतिशय चांगलं कार्य या तरुण मंडळीच्या हातून घडावं अशी मी देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम नेहमी या ठिकाणी होतील आणि या ठिकाणी जातीय सलोखा, जातीय ऐक्य या ठिकाणी राखण्याचा प्रयत्न केला जाईल. अतिशय शांततेत आणि प्रसन्न वातावरणात, भक्तिमय वातावरणात सर्व कार्यक्रम होतात आणि हे कार्यक्रम होत असताना स्त्रिया भगिनी, त्या पुरुष मंडळी देखील मोठ्या संख्येने हजर असतात. या ठिकाणी भेदभाव नावाचा प्रकार नाही. पुनश्च एकदा सगळ्यांना धन्यवाद आणि असंच कार्य आमच्या हातून आदर्श मित्र मंडळातून घडणार आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि आजचा हा जो होम हवनाचा कार्यक्रम झाला याला देखील महिलांनी चांगला प्रतिसाद दिला. महाआरती झाली आणि खरं विलोभनीय दृश्य महाआरतीचं पाहण्यासारखं होतं आणि महिलांना देखील या ठिकाणी अतिशय आनंद झाला. एक चांगलं कार्य या ठिकाणी होत आहे. या कार्याचा गौरव करणं निश्चितच आपल्या सगळ्यांना प्रेक्षणीय आहे. तसंच या ठिकाणी या मंडळाने सुद्धा, या मुलांनी सुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यांना परमेश्वर चांगली बुद्धी देवो, त्यांच्या हातून चांगलं कार्य घडो आणि सदैवच अशी सेवा भक्तिमय वातावरणात त्यांच्या हातून घडावी अशी मी पुनश्च एकदा दुर्गा मातेच्या चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आदर्श तरुण मंडळ आमचे नायकूनगरमधले, ह्यांना खूप खूप नवरात्रीच्या शुभेच्छा.